नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय बाजरीचा प्लॉट बघायला, जे की यू एस कंपनीचे यू एस सत्याहत्तर अकरा ही बाजरीचं वाहन आहे. गाव आहे वाल्हे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे.
जे की बाजरी पेरली आहे यू एस सत्याहत्तर अकरा. हे पीक पूर्ण सत्तर दिवसाचं झालंय आणि दाणे भरल्याच्या अवस्थेमध्ये आहे. आपल्याकडे शेतकरी आहे, शेतकऱ्याकडून आपण अनुभव घेऊया. तुमचं नाव सांगा,
माझे नाव मिलिंद पंढरीनाथ भुजबळ, वाल्हे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. अ, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस झिरो एकोणपन्नास झिरो अडतीस.
मोबाईल नंबर.
तर ही या कंपनीची यू एस सत्याहत्तर अकरा ही बाजरी आम्ही पेरलेली आहे माझ्या शेतामध्ये. आता जे की तुम्ही कण- कणीस पाहू शकताय, आता हे कणीस आहे आणि दाणे याला पूर्ण भरलेले आहेत आणि लांब आणि मोठं असं कणीस आहे. तर ही बाजरी अतिशय उत्कृष्ट आहे. हा पहिल्या वर्षीच मी अनुभव घेतलाय आणि अ, बाजरी चांगली, उत्पन्नाला पण चांगली आहे. दरवर्षीपेक्षा या वर्षी नक्कीच बाजरीचं पीक जोमात आलेलं आहे आणि धान्य पण अ, दरवर्षीपेक्षा जास्त होईल ही माझी अपेक्षा आहे.
शेतकरी मित्रांना काय संदेश देणार तुम्ही?
अ, ज्यांना कोणाला बाजरीचं उत्पन्न घ्यायचं असेल, उत्पादन घ्यायचं असेल तर त्यांनी बिनधास्त यू एस सत्याहत्तर अकरा ही व्हरायटी डोळा झाकून शेतात पेरली तरी काही प्रॉब्लेम नाही. आता वार आहे, शेजारची बाजरी थोडीशी पडलेली आहे, परंतु हे तुम्ही पाहू शकताय बाजरी थोडीशी पातळ असल्यामुळे हवा निघून जाते आणि बाजरीला कणसं पण चांगली आहेत, फुटवे पण चांगले आहेत.